परतीच्या पावसानं जिल्ह्यात हाहाकार माजवलेला आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय, तर गावोगावचे रस्ते आणि पूल सुद्धा वाहून गेलेत. लिंबागणेश ते Borkhed रस्त्यावरील पूल 15 दिवसांपूर्वी वाहून गेला, पण आजतागायत काही काम झालेलं नाहीये. शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक, दूध उत्पादक शेतकरी रोज जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करतायत. प्रशासनाने कामाला गती द्या असा आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला होता, मात्र काम अद्याप सुरू झालेलं नाहीये. या निष्काळजीपणाचा निषेध करण्यासाठी संतप्त शेतकऱ्यांनी अजित पवार यांच्या प्रतिकात्मक फोटोला दुग्धाभिषेक केला.
हा, पालकमंत्री बाबा अजितदादा शेळके आता रस्ता देतील ना ते आपल्याला. जिल्हा प्रशासन आहे बीडचं, त्याचं काय लक्ष घाल नाही.
शेतकऱ्यांचा रोष हा व्यक्त झाला.
कमीत कमी अजितदादाला आंघोळ घातली समजा दुधाने तर ऐकलं का ऐकलं जिल्हा प्रशासनानं?
आता तरी झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
गेल्या 15 दिवसापासून हा रोड खचलेला आहे, बरोबर आहे. इथं तहसीलदार आपण रस्ता रोको केला होता, तहसीलदार लिंबागणेश ते Borkhed हा रस्ता 14 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने हा रस्ता खचला, पूल वाहून गेला. त्यानंतर या ठिकाणी मंडळ अधिकारी, तहसीलदार, तलाठी सगळ्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामे करून गेले. त्याचबरोबर 19 तारखेला आमदार संदीप क्षीरसागर येऊन गेले, त्यांनी पाहणी केली, फोटो सेशन केलं, त्यांनी संबंधित विभागाला पत्र दिलं. त्यानंतर लिंबागणेशकरांनी हा रस्ता व्हावा म्हणून 23 सप्टेंबर रोजी रस्ता रोको केला. तेव्हा तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी 2 दिवसामध्ये रस्ता करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. आता त्यालाही 8 दिवस उलटून गेले. अजितदादा पवार जेव्हा बीड दौऱ्यावर आले होते 25 तारखेला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, आदेश दिले होते प्रशासनाला की ज्या ज्या ठिकाणी दळणवळण तुटलेलं आहे, लोकांची अडचण आहे, ते तातडीने दुरुस्त करण्यात यावी. या घटनेला आता 5-6 दिवस उलटून गेले, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रस्ता केलेला नाही. म्हणजे बीडचं जिल्हा प्रशासन एखादे झोपलेलं आहे. तर बीडच्या जिल्हा प्रशासनाला जागे करण्यासाठी आज या लिंबागणेश येथील शेतकऱ्यांनी, जे दूधधारक शेतकरी जे आहेत त्यांना रोजचा या ठिकाणी जाताना त्रास होतो, त्यांनी अजितदादांना दुधाने आंघोळ घालून अभिषेक करून विनंती केलेली आहे की पालकमंत्री अजितदादा पवार, तुम्ही तरी कमीत कमी जिल्हा प्रशासनाला सांगा आणि हा आमचा रस्त्याचा प्रश्न सोडवा.